जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत पक्ष प्रवेशासाठी लागल्या रांगा, तर दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरेंसहित अनेक पक्षाला गळती सुरूच. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळाले आणि महायुतीला पिछाडीवर राहावे लागले. मात्र नंतर विधानसभेच्या निवडणुकीत चित्र पालटलं आणि महायुतीला जनतेने स्पष्ट बहुमत दिलं. यात भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेची शिवसेना आणि अनेक छोट्या मोठ्या पक्ष होते. मात्र खरी चर्चा होती ती शिंदे विरुद्ध ठाकरे यांची. अनेकांना वाटत होतं उद्धव ठाकरेच येणार, तशी त्यांच्यासोबत सहानुभूतीची लाट ही होती. मात्र शिंदेनी ठाकरेंना धक्का देत आपला वर्चस्व कायम ठेवला. आता होऊन घातलेल्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी मोठ बांधली असून सर्व पक्ष कामाला लागले आहे. यंदा मात्र ही लढाई मुंबईमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे अशी रंगणार आहे. काही दिवसापासून ठाकरेंचे अनेक शिवसैनिक हे पक्षाला जय महाराष्ट्र करत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. याचे अनेक उदाहरण आपण आजवर पाहिलो आहोत. यंदाही तसेच घडले. eknath shinde यांच्या शिवसेनेच्या मुंबईतील चेंबूर येथे पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला. मात्र यंदा शिंदे हे शिवसेनेच्या ठाकरेंचे शिवसैनिक नाही, तर महायुतीतील आपल्या मित्रपक्षाचा बडा नेता आणि असंख्य कार्यकर्ते हे गळाला लावले आहेत. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मुंबईतील चेंबूर विभागातील Republican Party of India Athawale गटाचे सुमित वंजाळे यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्ष स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मुंबईतील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी लढणारा हा कार्यकर्ता आहे. मुंबई शहर झोपडपट्टी मुक्त व्हावे, येथे राहणाऱ्या गरिबांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे यासाठी शासन प्रयत्नशील आहे. रमाई आंबेडकर नगरच्या आपण SRA आणि MMRDच्या माध्यमातून पुनर्विकास करत आहोत. इथेही काही जणांना घरे रिकामी करण्याच्या नोटिसा आल्या आहेत, त्यांना नक्की दिलासा देऊ. तसेच गायरान जमिनीवर बांधण्यात आलेल्या घरांचा प्रश्न न्यायालयात प्रलंबित असला तरी त्यावर नक्की तोडगा काढू, असे या प्रसंगी नमूद करण्यात आलं. तसेच यावेळी सुमित वंजाळे यांची नियुक्ती शिवसेना झोपडपट्टी आघाडीच्या अध्यक्षपदी करत असल्याचे जाहीर केलं. सुमित यांनी सर्वसामान्य झोपडपट्टीधारांना दिलासा देण्याचं काम केलं असंही यासमयी सांगण्यात आलं. यावेळी मंत्री भरत शेठ गोगावले, माजी खासदार राहुल शेवाळे, आमदार तुकाराम काते, आमदार मंगेश कुडाळकर, महेश चाटे, समृद्धी काते तसेच शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.